हा,
मंत्री म्हणून इथली पहिली आहे.
त्यांना सगळं माहिती आहे, म्हणजे नगर विकास काही नवीन नाही त्यांच्या दृष्टिकोनात.
तुम्ही उलट बघा आता प्रेस कशी आहे.
मला कळेना थांबू का जाऊ.
त्यांनी तुम्हाला थांबून जामीनदार केलेला आहे.
प्रशांत तर कधी बोललेला कळणारच नाही.
हे झालं का?
आज महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेच्या पुढच्या एक वर्षाच्या प्रस्तावित सगळ्या कामाचा आढावा आज नगरविकास मंत्री म्हणून मी घेतला. त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या संबंधित म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे जे पण विषय प्रलंबित असतील त्याविषयीचा आढावा पहिल्यांदा झाला की सरकारकडे काय काय प्रलंबित आहेत ते प्रश्न. त्याचप्रमाणे जे आपल्याकडे सध्या जे प्रोजेक्ट चालू आहेत महानगरपालिकेमध्ये त्याच्यामध्ये पाणी पुरवठ्याचे असतील, रस्त्याचे असतील, त्याच्या जायकाचा प्रकल्प आहे, अतिक्रमणाच्या बाबत चर्चा झाली. त्याचप्रमाणे जे बजेटेड तरतुदी जी काय करायला पाहिजे होत्या त्याच्यामध्ये काय काय आत्ता तरतूद केलेल्या आहेत, कुठल्या प्रोजेक्टसाठी नवीन तरतुदी लागणार आहेत, राज्य सरकारकडनं त्यासाठी काय अपेक्षा आहे, या सगळ्याची याच्यामध्ये चर्चा झाली. त्याचप्रमाणे डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये जे आपण बघितलं होतं की मागच्या वेळेस माननीय एकनाथजी शिंदे जे आता नगरविकासचे मंत्री आहेत तर त्यांनी त्यासंबंधी एकतानगर क्लस्टर संबंधी काय आहे आत्ता त्याचा आपण आढावा आत्ता घेतला. ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी पुरवठ्याची जी योजना आहे ती कधीपर्यंत पूर्ण करून देणार आहे त्याचा आढावा झाला. त्याचप्रमाणे करासंबंधी काही गोष्टी होत्या की जो पुणे महानगरपालिकेमध्ये घरांना तीनपट जो कर लागलेला आहे त्यासंबंधीची चर्चा झाली. कॅन्टोन्मेंटचा विषय होता की कॅन्टोन्मेंट हे महानगरपालिकेमध्ये कॅन्टोन्मेंटचा काही भाग समाविष्ट करून घेणे आणि ते युडीकडे असल्यामुळं त्या विषयासंबंधीची चर्चा पण आढावा ह्याच्यामध्ये घेतला. नऊ मीटर सहा मीटर रोडच्या संदर्भातलं युडीकडे अडकलेलं हे महानगरपालिकेने सांगितलं की त्यासंबंधी पण युडीकडे हिअरिंग बाकी आहे, आणि अशा पद्धतीने एकतर पुणे महानगरपालिका स्वतःचं माझ्या इथे पुणे असल्यामुळे, माझा मतदारसंघ पुण्यात असल्यामुळं पहिली महानगरपालिका मी मंत्री म्हणून पुणे महानगरपालिका घेतली, कारण आधी स्वतःचं घर सुधारायला पाहिजे. आणि ही आढावा बैठक झालेली आहे. जस्ट काय काय करणार आहे आणि काय काय प्रस्तावित आहे याचा आढावा या निमित्ताने झाला.
तुम्हाला आमदार म्हणून किती कुठले कुठले नगर विकासशी संबंधित प्रश्न आहेत ते पंधरा वर्षात तुम्ही विधिमंडळात मांडले, त्यांची सोडवणूक झालेली आहे, त्यावर काही चर्चा आहे?
नाही, आत्ता मी आमदार म्हणून ॲक्च्युली काहीच प्रश्न आत्ता विचारले नाही, कारण आत्ता आपला शंभर दिवसाचा जो कार्यक्रम आहे जो माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केला, सगळ्या खात्याचा शंभर दिवसाचा तुमचा काय आहे तो त्यांनी द्यायचा होता की प्लॅन काय राहणार आहे शंभर दिवसाचा. आणि त्या शंभर दिवसाच्या आढावा बैठका झाल्यामुळे आज पुढच्या शंभर दिवसामध्ये यू डी टू असल्यामुळे पुढच्या शंभर दिवसामध्ये आपण महानगरपालिका म्हणून पण तिथे काय प्रस्ताव दाखल केलेले आहेत त्याचा पण आढावा घ्यायचा होता आणि बाकी सगळ्या दृष्टीने आढावा होता. त्यामुळे आमदार म्हणून आत्ता काही आढावा घेतलेला नाही.
आमदार म्हणून आज तुमच्याच मतदारसंघातही किंवा आणखी काही मतदारसंघात बीडीपीचा विषय आहे, तिथं होणाऱ्या अतिक्रमणांचा विषय, तुम्ही अतिक्रमणांचा उल्लेख केला किंवा हिलटॉप हिलस्लोपचा विषय आहे, ते विषय प्रलंबित बराच काळापासून आहे, तुम्ही आंदोलन
ते विषय आत्ता राज्य सरकारकडेच आहेत, त्यामुळे त्याचा आढावा इथे घेण्याचा नव्हता.
पण त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
नाही, त्याच्यासाठीचे आता जे सगळं प्लॅनिंग आहे पुण्यासाठीचं प्लॅनिंग ते आमचं वेगळं आहे. आत्ता जो आढावा होता तो फक्त कॉर्पोरेशननी काय केलंय तो आढावा होता, त्याच्या संबंधी ते नंतर आपण बोलू ना, सगळी चर्चा पुण्याची होईल तेव्हा आपण बोलू त्याच्या संबंधी.
नाही नाही, पण ते सांगा ना, ते सांगा ना नगर.
नाही का, तुमच्याकडे कदाचित विषय आला असेल समाविष्ट गावांच्या टॅक्स संदर्भात. आणि मालमत्ता व्यवस्थापन विभागाचं म्हणणं असं आहे की यावर्षी दोनशे कोटीचा लॉस किंवा दोनशे कोटीचा टार्गेट त्यांना कमी अचीव होत आहे यावेळेस, तर आणि तो युडीशी संबंधित विषय आहे, तर त्याच्यावर चर्चा झाली असं हा एक पहिला प्रश्न. आणि दुसरा, शहरातले अनेक रस्ते डांबरीकरणासाठी खरवडून ठेवले जातात, त्याच्यावर नागरिक पडतायत, कारण हे चोवीस तासात म्हणा किंवा स्पेसिफिक टाइम मध्ये हे करत नाही आणि पॅच पॅच करतायत, म्हणजे त्याची काय अडचण आहे काय कळत नाही, परंतु त्याचा नागरिकांना नाही त्रास होतो.
एकतर हा विषय झाला चौतीस गावांच्या टॅक्सचा, त्याची बैठक पुढच्या आठवड्यामध्ये मी लावण्यासाठी त्यांना सांगितलं की यू डी टीकडे ती बैठक आपण लावू करासंबंधीची. त्याच्यामध्ये दुसरा पण असा विषय चौतीस गावांच्या ह्याच्यामध्ये होता की प्लॅनिंग अथॉरिटी ही पी एम आर डी आहे आणि चौतीस गावाला सगळ्या सुविधा आपण महानगरपालिका पुरवतोय, तर त्यामुळे आपल्याला खूप मोठा फंडमध्ये तफावत त्याच्यामध्ये येते. तर ती पण प्लॅनिंग अथॉरिटी जर महानगरपालिकेला आत्ता त्यांनी दिली किंवा जो फंड त्यांच्याकडे जमा झाला आहे तो महानगरपालिकेला देण्यासंबंधीची पण एक मिटिंग त्या त्याच्यात लागणार आहे.
दुसरं जे रस्त्यासंबंधीचं आहे तर मी पण सकाळी न्यूज वाचली होती पेपरला, त्यामुळं मी पण पहिला प्रश्न त्यांना तोच विचारलाय आणि त्याच्यात असे निर्देश दिलेले आहेत की जो रस्ता खरवडला जाईल तो रस्ता चोवीस तासाच्या आतमध्ये हा झाला पाहिजे. नाही झाला तर कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करा, संबंधित जो पण त्याच्यामध्ये इंजिनियर असेल त्याच्यावर कारवाई करा, नोटीस काढा. आणि ह्या संबंधी म्हणजे खूप कडक सूचना या आता मी दिलेल्या आहेत.
आणि तुम्ही हे म्हणतात की टॅक्सचा विषयासंदर्भात चंद्रकांत पाटील दादा आपले याला असताना, पालकमंत्री असताना, गृहमंत्री असताना त्यांनी घोषणा केली होती की पीएमआरडीए कडे जर महसूल जमा होतो त्या चौतीस गावांमध्ये वगैरे, तर तो द्यावा. तर ते पैसे अद्यापही त्यांनी घोषणा केली, आलेले नाहीये.
आले नाही.
शासनाने दिले पण ते पीएमआरडीने दिलेले. तर पीएमआरडीए कंगाल झालेली आहे का?
नाही नाही आता त्याच्या संबंधी पी एम आर डी एचा अजून आढावा नाही घेतला मी, पण मी ह्या हे लावून धरण्याचा विषय आहे हा.
नाही नाही सरकार अडीच वर्षात आपलं काय आहे ते लावून धरायचं काय विषय आहे, पालिकेला पैसेच नाहीये.
दुस एक सरकार म्हणूनच सांग काय हे स्वतः मीच त्यांच्या निदर्शनास आत्ता पण आणून दिलं या मीटिंगमध्ये की planning authority P M R D A आहे, महसूल P M R D A जमा करते आणि आपण सुविधा देतोय, तर तुमचे किती पैसे पी एम आर डी कडनं येणं आहे हा विषय मीच आत्ता त्यांना आत्ता या मीटिंगमध्ये सांगितला. त्यामुळे ते कशा पद्धतीने घ्यायचे पी एम आर डी एकडनं याविषयीची जी आत्ता आम्ही यू डी टूची जी बैठक पुढच्या आठवड्यामध्ये त्याच्यामध्ये हे सगळे सात ते आठ विषय आपण पुणे शहराचे घेतलेले आहेत.
तर समाविष्ट गावाचा जीएसटी आपल्याला मिळत नाही.
तेच कराचा विषय पण जसं आता मगाशी सांगितलं, प्रशांतना सांगितलं,
आपलं सरकार बराच काळ आहे, ह्या किती अन्याय होतो पुण्यावर आणि परत तुम्ही आढावा घेताय, हे कामं तुम्ही करायची.
आता आता मी पुण्यावर अन्याय होऊन देणार नाही.
तुमचंच सरकार आहे, ते देत नाही, आता आढावा काय घेतात, घेत नाही म्हणून काय याला अर्थ आहे?
मी पुण्याचीच आहे, पुण्यावर अन्याय होऊन देणार नाही.
काही पंधरा पंधरा दिवसांपूर्वी एक अपघात झाला होता वाघोलीच्या इकडे, त्याच्यामध्ये दोन तीन जण दगावले होते. त्याचबरोबर शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये दररोज अपघात होतात, नागरिकांचे मृत्यू होतात. कालही एका डॉक्टर मृत्यू झाला. रस्त्यावरती होणारे अपघात, त्यावरती जाणारे जीव, या संदर्भात आपण काही उपाययोजना करतो का? रस्ते दुरुस्ती असेल, रस्ते रुंदीकरण असेल किंवा रस्त्याच्या मॅनेजमेंटचा विषय असेल.
नाही, रस्ते दुरुस्तीचं तर आता ऑलरेडी काम चालू आहे महानगरपालिकेचं, त्यामुळे महानगरपालिका त्याचं उत्तर देईल की ते ते त्याच्यामध्ये काय करतात ते. ॲक्च्युली तो विषय माझा नाही आहे, पण आत्ता ज्या पद्धतीने हा सेन्सिटिव्ह विषय होता, मी पेपरला तो वाचला की टू व्हीलरवाले ते पडतायत आणि रस्ता खरवडून हे कर केल्यामुळे, तो मी पेपरला वाचल्यामुळे तो अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे. म्हणूनच मी आता त्यांना निर्देश दिलेले आहेत की तुम्ही आत्ता जे रस्त्याचं जे पूर्ण हे करतायत, खड्डे बुजवणं असेल, हे करणं, रस्ता खोदणं असेल, हे सगळी कामं त्यांनी असं सांगितलं की पुढच्या दोन महिन्यामध्ये आम्ही सगळी कामं पूर्ण करून देऊ.
गेल्या आठवड्यात केंद्रीय राज्यमंत्र्यांनी बैठक घेतली, म्हणजे बऱ्यापैकी या या विषयावर आढावा झाला. हा वेगळा असं काय म्हणजे भाजपच्या दोन बैठका होतात, पक्षांतर्गत आहे किंवा कारखान्याच्या कारभारावरून काय मतभेद आहे किंवा या दोन बैठकांचा अर्थ काय?
नाही नाही, असं काही नाहीये. त्या दिवशी मला बैठक लागल्यामुळे मी ऐनवेळेस येऊ नाही शकले आणि केंद्रीय मंत्र्यांनी बैठक घेतली, कारण पुणे शहराचे जरी मंत्री असेल केंद्रीय मंत्री तरी पुणे शहरासाठी कर करण्याचं सगळ्यांनाच वाटतं की पुणे शहरासाठी आपण केलं पाहिजे. तर आमचंच ठरलं होतं त्या दिवशीची बैठक घेणं. ऐन वेळेस मला येणं शक्य झालं नाही कारण मला जायला लागलं मीटिंगसाठी. आणि हा आढावा अशासाठी वेगळा परत घेते की शंभर दिवसाचा प्लॅन काल युडीला युडी टूला सादर केला, युडी टूने आम्हाला सी एम साहेबांना, आणि त्या प्लॅनमध्ये बरेचसे विषय पण होते निगडीत पुण्याच्या संदर्भामध्ये आणि म्हणून मी ही आढावा बैठक लावली.
या बैठकीतून आता तुम्ही मंत्री म्हणून रोज तर काही येता येणार नाही, सगळ्या महापालिकांची सुरुवात तुम्ही पुण्यातून केली. अधिकाऱ्यांच्या बोलण्यातून किंवा एकंदर प्रकल्प पाहिल्यानंतर या बजेटमध्ये महापालिकेला किती तरतूद असावी असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता त्यांनी आता प्रत्येक प्रकल्पाला किती लागणार आहेत आणि राज्याकडनं किती अपेक्षा आहे त्यांना, केंद्राकडनं किती अपेक्षा आहे हे आता त्यांनी मांडलंय.
किती पैसे लागतील अंदाजे? अपेक्षा
तर त्यामुळं त्यांच्या बजेटच्या संदर्भामध्ये माझा एवढा अभ्यास नाही की त्यांना किती तरतूद लागेल हे मी सांगतो आता.
तुमच्या तुमच्या मतदारसंघामध्ये हिलटॉप स्लोपचा प्रश्न उपस्थित झाला होता, त्यावेळेस तुम्ही तो स्थगिती आणून तो प्रश्न तात्पुरता जरी मिटवला असला, सुदैवानं नगर विकास विभागाची जबाबदारी आपल्याकडे आहे. तर ओव्हरऑल बीडीपी आणि हिलटॉप स्लोपची बाबतचं बैठकीच्या पुढे जाऊन काय होऊ शकतं?
हिलटॉप हिलस्लोपचा जो प्रश्न आहे ना तो ॲक्च्युली काय झालंय की जो माझ्या भागातला होता, म्हणजे जर प्रत्येक ठिकाण जर तुम्ही बघितलं, जसं आता बीडीपी टाकलेल्या का बीडीपी जिथे टाकलाय किंवा हिलटॉप हिलस्लोप जो आहे हा प्रत्येक प्रकारचा प्रश्न वेगळा आहे त्या त्या सिच्युएशननुसार. तर त्यामुळे मी तर पहिल्यांदा आता जसं सांगितलं की माझ्या भागातला जो आहे आणि सर्वात मोठा मला असं वाटतं माझ्याच भागातला प्रश्न आहे, तर त्याचा तिथलं ते स्ट्रक्चर जे आहे त्याप्रमाणे तो मी आत्ता पहिल्यांदा सोडवणार आहे. बीडीपीच्या विषयामध्ये पण आम्ही ऑलरेडी आत्ता सी एम साहेबांनी निर्देश दिलेले आहेत त्याच्यामध्ये की आत्ता जे पुढच्या ह्याच्यामध्ये त्या दिवशी मीटिंगमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की बीडीपी आणि हिलटॉप हिलस्लोप या संबंधीचा प्रस्ताव तयार करा तुम्ही सर्वेनुसार, कारण प्रत्येक ठिकाणचा एक वेगळा क्रायटेरिया त्याच्यामध्ये येऊ शकतो. समजा जसं माझ्या भागामध्ये गावठाण आहे तर गावठाणचे रूल काय पाहिजे, किंवा आता जर आपण बघितलं की हिलटॉप हिलस्लोप जिथे आपण पर्वती आणि हा सगळा भाग येतो, किंवा खडकवासला किंवा सिंहगड रोडचा जो सगळा भाग येतो बीडीपीमध्ये, तर एकाच शहराला बीडीपी पण का पाहिजे, हिलटॉप हिलस्लोप पण का पाहिजे, हे पण आहे. तर तसं त्यांनी त्या दिवशी निर्देश दिलेत की तुम्ही हे सगळा प्रस्ताव तयार करून आम्हाला द्या, याची एक पॉलिसी बनवून आपण डिसिजन घेऊ.
शैलेश सर, थांबवायची का?
थांबा, thank you. वा.
संध्याकाळी परत एकदा.